त्याच्यामुळे पंतप्रधान कुणाला घाबरून करत नाही पण त्या भाषणामध्ये जर तुम्ही पाहिलं तर त्यांनी केलेल्या कामाबद्दल आणि भविष्यात काय करणार आहे ह्याच्याबद्दलच वक्तव्य करतात ते वक्त करता बाकी त्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारे दगाफटका राजकारण जातीचं राजकारण बिलकुल नाही आहे त्याच्यामुळे मला तर काय असं वाटत नाही बघा आता हे मला कल्पना नाही आहे पण तुमची अशी सूचना असेल तर मी प्रदेश अध्यक्षांना नक्की या विषयावरती त्यांना कळवे जरा मागचे मागचे थँक्यू व्हेरी मच काय सांगा महाराष्ट्रामध्ये मायुतीच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार शिवसेनेचे उमेदवार घड्या या चिन्हावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार जिथे जिथे उभे आहेत त्यांना प्रचंड मताने या ठिकाणी निवडून देण्यासाठी यांना आव्हान करण्यासाठी या ठिकाणी सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती मी आलेलो आहे नक्कीच मराठा समाजामध्ये काही खतखत नाही आहे काही प्रश्न शिल्लक राहिलेले आहेत हे राज्यकर्तेही मान्य करतात परंतु राज्यकर्त्यांकडनं ही अपेक्षा आहे की जे आजपर्यंत ज्यांनी दिलं नाही त्यांच्याबद्दल आपलं कुठल्याही प्रकारचं मनोगत बाहेर येत नाही आणि जे दिलं आहे त्यांना विरोध करताय हे न पटणारं आहे आदरणीय एकनाथ शिंदेसाहेबांनी जरंगेंच्या निवेदनालाच्या अनुसरून महाराष्ट्रामध्ये फार कमी वेळामध्ये सर्वेक्षण करून ज्या ठिकाणी कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्यांना कुणबी आरक्षणाचा फायदा मिळायला सुरुवात झालेला आहे मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला बळकटीत देण्याचं काम आदरणीय आता अजितदादा पवार करते सारथी सारखी संघटना ही मराठा समाजाच्या तरुणांसाठी एक खूप संजीवनी योजना आहे शैक्षणिक दृष्टिकोनातून तिच्यामध्येही फायदा वाढवण्याचं काम आज हे तिघही नेते एकनाथजी साहेब देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार करते आणि अशा परिस्थितीमध्ये महायुतीच्या उमेदवाराला लोकांनी मतदान करावं एवढीच माझी आपल्याला विनंती पाटील समाजाचे प्रश्न विजय समाजा असतो नाही मराठा समाज आमचे आमची जी भावकी आहे ना ही सर्व पक्षामध्ये आहे यदा कदाचित आमच्या भावकीने लाभ घेऊन देखील पण आज यदा कदाचित महायुतीच्या विरोधात प्रचारी करत असतील पण प्रत्येकाने आत्मपरिश्रम करावं आणि नक्कीच आत्मपरिश्रम करत असताना पाहावं की आपल्या पदरी काही पडलंय का नाही पडलेलं आहे आता पडदरी पडल्यानंतरही जर ते संतुष्ट नसतील तर मग त्याला मी काय करू शकणार नाही पण काही प्रलंबित प्रश्न आहेत त्याला मार्ग काढण्याचं काम आम्ही नक्कीच करतोय आणि आमचे मुख्यमंत्री म्हणून नक्कीच एकनाथ शिंदे साहेब ते करणार आहेत नरेंद्र मोदी यांची काल मुलाखत झाली आणि त्या मुलाखतीमध्ये दे त्यांनी असं म्हटलं की उद्धव जर त्यांना कुठली अडचण आली तर त्यांना पहिल्यांदा धावून जाणारा मी आहे आहे कारण मोदींनी बघा राजकारणामध्ये हे मोठं मन लागतं आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांनी जी मुलाखत दिली त्या मुलाखतीच्या माध्यमातून स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या बरोबरचे संबंध आणि तो संबंधाचा आधार धरून त्यांच्या चिरंजीवांना काही अडचण आली तर मी मदत करेल अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे मोठ्या मनाची मंडळी आहेत पण कधी उद्धव ठाकरेंकडनं तुम्ही ऐकलं का नरेंद्र मोदींचं कौतुक करताना आज इलेक्शनमध्ये ज्या पद्धतीनं मोदी साहेबांच्याबद्दल का ते टिप्पणी करतात राजकारण म्हणून करावं त्यांनी त्यांच्या कामकाजावरती करावं कुठलं चुकलं आहे ते सांगावं पण व्यक्तिशा टीका करण्याचं काम उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि त्यांचे असणारे संजय राऊत हे सातत्याने करतात म्हणजे आमचा नेता किती मोठ्या मनाचा आहे हे महाराष्ट्राला पाहायला मिळतं ही महत्त्वाची बाब आहे प्रत्येक असं बोललेलं आहे नरेंद्र मोदी की बाळासाहेबांवरती माझं खूप प्रेम होतं तर माझ्यावर त्यांचं होतं आणि त्यांच्यावरच्या प्रेमाप्रती मी शिवसेनेचा एक नेता जो आहे त्याला आम्ही मुख्यमंत्री केलं हीच माझी बाळासाहेबांना खऱ्या अर्थाने श्रद्धांजली आहे खरी गोष्ट आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी वेळोवेळी पक्षामध्ये ज्या दिवशी दुकानदारी उघडेल ज्या वेळेला शिवसेनेची दुकानदारी होईल त्या दिवशी मी पक्ष बंद करेल ज्या काँग्रेस पक्षाने मुंबईच्या मराठी माणसांच्यावरती सातत्याने हल्ले केले ज्या मराठी मुद्द्यावरती घेऊन शिवसेना निर्माण झाली त्याच शिवसेनेच्या प्रमुखांच्या निधनानंतर त्यांचे चिरंजीव शिवसेनेच्या असणाऱ्या मॅडमना सॉरी काँग्रेसच्या असणाऱ्या मॅडमना भेटतात आणि त्यांच्याबरोबर युती करतात हे दुर्भाग्य आहे आणि म्हणून शिवसेने प्रमुखांनी हे स्वप्न पाहिलं होतं की एक सामान्य माणसाला मुख्यमंत्री करेल तो सामान्य माणूस एक शेतकरी एक रिक्षा चालक आणि आमचा सातारचा वाघ त्याला मुख्यमंत्री केल्याबद्दल ज्या गर्वाने पंतप्रधान मोदी साहेबांनी सांगितलेलं आहे हाच गर्व हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असते तर त्यांना आनंद झाला असता त्याच गर्वाने आज आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब बोलत आहेत काही म्हटले की नरेंद्र नाही आ, नाना पटोलेंच्या या स्टेटमेंटबद्दल मी काही बोलू शकत नाही याचं कारण असं आहे की प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्याकडे अनुदान येतं तर येतं प्रत्यक्षात महिलांच्या असणाऱ्या उजवायला गॅसचा निर्णय येतो येतो सत्तरवी वय उजाडल्यानंतर आजो